मित्राला आम्ही जिलेबी खायला लागलो.
या खायला म्हणा. खायला या म्हण की त्यासनी.
खायला.
आणि तू काय खायला लागली का?
जिलेबी.
जिबली <laughs> कुणी आणली?
पप्पानं.
पप्पाला.
खात दा पण ढिली पडू नको. हा मामी चा पोळल बरं का,
फुकून पितूया.
दमान प्या.
थांब धरती प्या तुम्ही.
धरून पाजायला लागली का?
वाटीकच भरली सांड बिंड.
बापराव पेट्टा पडला पाहिजे जिलबीचा तेवढ्या.
एवढं पेलं म्हणजे गोर.
हम्म.
बाकीची पोरं कुठे गेली?
गेली असते ना आंघोळ्या बिंगोळ्या करायला बाहेर.
आंघोळीला गेली दिदा मना तिथं आहे गुडल्या नाही दिसली.
कुठली आता गेली बाहेर इथं.
गुडल्या आता गेली.
सोडू का मग?
सोडा आता धरती पी.
हाय पलीकडं आणटू पैलवान, ओ आणटू पैलवान, चहा प्यायला का तुम्ही?
दोन हाताने हा तसं.
चहा दिला नाही तिला.
तुमचं ना खरं आजी आल्यावर धाव लागतोय बरं का. आजी आली का चहा करायला लागतोय आणि तुमचा डाव लागतोय या.
त्यांना नाही दिला.
आता ते मागतील की शेवटला का नाही आणतो आणतो हाय बा, मला हाणतोय
नाही द्यायचं त्यांना.
यो पप्पाला मारला.
बघ, मला हाणतोय काय आगाव कुठली.
दे चहा पिताय बाबा.
ए,
बरं नाही बरं नाही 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 का बाय माझी आहे ना, सांग बरं.
द्यायचंय तुला चहा.
बरं पे हां पे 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 गप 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 शान आहे ना तू माझी आहे ना. चल चल चहा देतो तुला. हां चल चल ए चहा द्या माझ्या अनुला.
जा.
माझ्या अनुला चहा द्या रे.
जावा जावा ते सांगतो त्याला, जा चहा द्या अनुला.
बरं ना पप्पा.
नाही बरं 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 नाही हां बरं बरं चल येतो, चल चल
लाडालाच येतेच नाही ग.
चल.
चप्पल खाल्ल्यावर कसं होतं मग?
हां
तुम्हाला बस इथं.
बर बर.
बस खाली, बस खाली.
मम्मी तुम्ही ना तुला खाली बस नाही तर.
चालेल.
काय होत आहे
तिला धुग धुग चांगली साबणानं.
इथं? बस खाते.
बस जिलेबी खा,
दूध तापवायचं, दूध संपलं.
जिलेबी खा.
दूध संपले, दूध तापवले द्यायचंय तिला, दूध पाहिजे असते.
बरं नाही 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 नाही
ए
नाही नाही बाय सो
लाड करायला लागले, लाडात आली.
काय लाडाला लय आली काय?
सो नाही
लय लाडाला आली काय?
अण्णाला सुद्धा दबा लागली.
हा, पप्पाने कसं मारलं होतं?
तुम्हाला देते धक्का.
उलट मारते मग पप्पाने कसं ठोकं दिलं एकदा. अजून ठोकं खायचं काय?
चल शाने चला चला मला मला जिलेबी आली एक घास सर. चल
जिरबी दे पप्पाला. चार चार एक घास. चारते बाई. अगं बाई, अगं बाई.
चालत नाही.
आय कशाचं तांदूळ
नुसतं तोंडावर ठेवून आली काय? ठेवला काय?
घरातच पळतोय मारायला.
आणि त्यांच्याच
आज आता येते माणसाचा. असं एक वाजले का नाही घाल बसून.
आम्हाला लागलं काम, घेतली पिशवी चाललं.
मग
अवघड आहे.
लगा गोड आहे जिलेबी लगा.
मग काय करू शकते का?
मग काय करायचं?
तिखट असते.
तिकड जिरबी केली काय?
का मीठ टाकते ती त्याच्यात, मीठ टाकते ती काय.
हा
काय करावं?
काय का
चला आता वर का आम्हाला जाऊ द्या आता आमच्या आमच्या घरी,
दे काय इकडे तिला.
कुठं जाया जाय
आमच्या घरी जाऊ द्या की आता. किती
आव तुम्ही गेला
आजच्या
दिवस झालं राहिलो
असता तिकडच्या तर लय बरं झालं असता.
हम्म आता नाही, आजचे दिवस राहायला
नाही दुपारनं जाऊ द्या,
नाही बाय, मला जायचं कसलं जायचं
त्या पोरीचा रेणू आहे, त्या रेणूचा बड्डे
रातचे दिवस नाही, दुपारनं जाऊ द्या.
बरं, दुपार जाव तर तोवर नेऊ तिथंच ते तिथ घेऊन यायचं नाही, तिथंच दुकानात ओके करून तिथं तसंच एसटीला बसू.
आता रेणुका एक ड्रेस घेऊन येऊया आपण. बरं तसं करू मग.
डबल ह्याला पाहिजे कशाला?
पण ते आणायचं
काय
मग आम्हाला काय खायला
खायला
काय खायला?
नग म्हणते ते
काहीतरी.
जाऊ द्या आम्हाला.
मोठा
हा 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 खटखट वे.
हे थांब ना,
देशी देशी कोंबडा चालत नाही तुम्हाला?
पण त्यांना असं घरी कापलेलं चालत.
घरी कापलेलं चालत नाही त्यांना, मुडद्यात चालत नाही.
असं आहे वे.
देवाच आहे त्यामुळं.
बर बर, पोच करायला होतो तुम्हाला कोणाला तरी इथं नऊ वाजेपर्यंत.
हा सांगा का दोन कोणाला तरी आणायला.
नऊ वाजेपर्यंत तुम्हाला पोच करायला होतो.
मी भाकरी करते मग तोपर्यंत.
धराय
आपल्या लवकरच हालून जावं, लांब जायचं जावं
आव दोनला हल्ला तर मामी होतय, एवढं गडबड करून ये.
तिथनं चालत जायचं टॅम्पोसनं.
आवली की आलाय तू ब्रिटी खावा, चा प्या, दूध प्या, मटण खावा, लट्टेच्या लट्ट्या व्हान मग जावा.
चार दिवसात दोन दिवस हल्ला ठेवत होता.
पोळी
अगं पण मी देत होती ना तिला.
पोळी पाती खावा.
राहावा म्हणतोय आठवडाभर तर राहना.
ए माझं मग आता काम आहे गरिबी बस घ्या आता. किती दिवस असतो पाहुणचार,
कशाला काम आहे? आठ दिवस निवांत राहावा लेकी.
आ दूध दूध ए दूध वरचं थोडं
पाहुणचार किती दिवसाचा असतो पाहुणीचा, बस झाला आता जाऊ द्या आता आमच्या आमच्या घरी.
अहो आठ दिवस राहायचं असते.
नाही नाही बस झाला आता. तुम्हाला एक दिवस आमच्या तर रात रात वाटत नाही व जावायच्या दारात.
आव जावाया राहायचं नसतं सासरवाडीत,
हा सासू राहायचं जावायचं दारात,
सासून राहिलं तर चालतं.
सासूने राहिलं चालतं,
जावायला राहायचं नसतं.
दिक आव
जावायचं नाही जमत. लेकी लेक
शांत बसा, एक वाजली काय तुझी
सासून सासून सासऱ्यानं कसं आहे, लेकी लेख हक्काची असते.
लेकरं सुद्धा केली नाही ती. हा
तसं आम्ही जावा येऊन तुमच्या सासरवाडीत राहायचं म्हणजे आम्हाला म्हणत त्याच्या आईला जावायसारखा इथं पडाकच पडला या.
एकदा हे
कशाला कोण म्हणतंय
सांगलं.
हा
एकदा
तुमचंच मन तुम्हाला खाताय, कशाला म्हणतोय कोण काय.
बर बर, आता मग उजनी धरणं जेवढं मासा आहे तेवढं घेऊन येऊ मग.
मास मासाचं काय करता तुम्ही येऊन तरी बघा आधी मग हे करा
पाठीमागचं फडकं टाका.
बर बर बर, डालगा आहे का मामी?
माशाचं ते
डालगा तुमच्यात?
हाय की डालगं हाय, सगळं हाय.
हा मग काय टेन्शन आहे का?
हाय
आचार्याच बघूल आहे का?
आचार्याचं बघुलं नाही, आचार्याच्या बघुल्यापेक्षा बघुलं मोठं या.
हा मग काय नादच करायचं नाही, टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही मग.
भांड्याचं काय कमी नाही, सगळी भांडी ती कशी एका एकाच करून ठेवली.
मग काय टेन्शन नाही. मग चांगला बेत करू आपण.
हा
आठ दिवस हालत नाही ना आता.
अहो तुम्ही एक दिवस राहा, आठ दिवसाचं नका सांगू. गपकी.
काय कला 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 करते, कळत बी नाही तुझं बोलणं.
काय ग?
गाणं म्हणते ते.
ए ए इकडे बघ.
जानू जानू गाणू म्हणती
अरे ना.
काय म्हणते?
जानू.
नाही पाण्याला जाते मी, रडू नको बाळा म्हणते.
हा हा म्हण चल.
हा, पाण्याला
हा, गाणं म्हण म्हण
हा म्हण.
जाती मी रडू नको बाळा.
गाणं म्हण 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 हिडू काढते काका काका.
म्हण बरं गाणं कशी म्हणते बघू तू.
आता अंगा आता अंगाला आणलं.
जुजू जुजू म्हणते.
आणतो.
रडू नको बाळा, मी पाण्याला
कुस्ती कुस्ती धरते का या संग?
आणि तू दूध वाटते निरसं दूध हाय ते चालत
जाती. म्हण गाणं गाणं.
नाही नाही, कुस
नाही तर.
नको बाय, नाजूक नाक लय बारीक आहे, नको नको
कुस्ती धरते का या संग? हा चल उठ
नाही बाबा.
नको.
उठ चल चल उठ.
नको.
कुस्ती धरते ना या संग?
नाही म्हण.
धर की बापू संग कशी धरती?
या की कुठली वाद या की. बघा आलं तुमच्या गुडान मला.
माझ्या अक्काला ना तेवढा कराय नाही, सगळ्यात टॉपला अभ्यास बिभ्यास करून लवकर उठून असती अजून.
मनाचा कशात नाद करायचा सांगा? मनाचा एक तर गुड असले की कुठला तरी.
मोना फक्त खायला कोण ठेवली हो लागते.
पळायला आहे का होतं पळ तुम्हाला आहे का पळायला?
पण पळायला तर आरी आली गुडी ऐकत नाही तिला.
पळायले.
इचर घेईल मोनाला, दोघी सेम जाते त्या
होय म्हणे.
दोघी.
पळायला येत नाही का तुला आता?
येतोय.
मग पळत जाय की जरा करा करा
पहिली ब
पळती की.
करा.
गुड्डीन दोघी सेम जाते आता.
बाप बापू पळतो का वर?
मोना तू लवकर उठत जा.
आता वाकडा वाकडा.
मना खाली बसा बसा द्या मना खाली.
आणि हिला सतरा वेळा सांगितलंय ड्रेस सारखी तीच घालती या.
आवाज शाळेत आल्या काढत नाही तिला दोन ड्रेस आहेत असलं.
अहो पर लोक म्हणते हिला कपडे आहे का नाही ते.
आता हाय ती का नाही तिला माहित आहे की कपडे आहेत का ग बाया तुला? मग काय होतं घालायला? लोक म्हणते मनाला कापड तुम्ही कशी घेत नाही.
बोल. त्या दिवशी स्वेटर दोघी तिघीने स्वेटर घातलं, हिनं स्वेटर घातलं जो काढते म्हणून. आणि हिला लगेच म्हणते ती मोनाला सगळ्याला स्वेटर आहे, मोनाला स्वेटर नाही.
अं, तिनं काढून टाकला होता इथं.
हम्म, मोनाला मोनाला उकाडताय म्हणायचं आमच्या.
<laughs> काय द्यायला मोनाला घालू वाटणार कपडे, का करायचंय? होय मोना,
मोनाला शाळेचीच आवड आहे.
व्हिडिओ चालू आहे तिथे.
शाळेत जाते का?
होय.
कितवीला आहे?
मास्तर काय म्हणतो?
अभ्यास कर म्हणत असेल की.
मास्तर काय म्हणते ती?
काय?
काय नाही.
काहीच म्हणत नाही मास्तर, अभ्यास कर मी म्हणत नाही तिला.
ए ए काय झालं?
जे जेवण कर, घरी जा, जेवण कर आणि झोप म्हणतोय है ना.
एक काठ येणार, एक काठ येणार.
हं, ग बसा नका आमचे पाहुणे लागा गडीभर सुद्धा.
आणि खेळा म्हणते मास्तर.
पाहुणे.
तुमचं तुमचं उरका आणि चला आम्हाला लावा वाटत.
नाही नाही, आम्ही उरक बिरकत नाही.
हा, काय उरकत बिरकत नाही.
आजच्या दिवस काय उरकायचं नाही काय नाही.
नाही नाही, आजच्या दिवस नाही, जाऊ द्या आम्हाला. हा,
काय म्हणते?
राहायची नाही इथं.
मी इकडे जाणार आहे म्हणते, आम्हाला लावा.
राहते का आजच्या दिवस इथं?
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणा
जा एकटी, जा एकटी.
राहते का?
हॅपी बर्थडे म्हण.
हॅपी बर्थडे इथं करू की आपण.
केक आणायचा.
घरी जायचं आमच्या.
मग उठ जा, उठ उठ जा, उठ, चल चल जा, चल.
गप्पा की. मग.